<clears throat> चाबी घालते ड्रेसिंगची ड्रॉवरला. घाल ना, घाल तू. लागत नाही आहे? नाही लागत आहे का? घाल घाल तिथे घाल ना. नमस्कार मंडळी, शुभ गुरुवार आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आजची दिव दिवसाची सुरुवात झाली आहे. माझी पूजा आटोपली, जेवण झालं, आता काही नाही, कारभार करणे चालू आहे इकडे. प्लीज माई नको ना ग, कशाला. हे बघा आता तिला दार वगैरे सगळंच काढता येतं कपाटाचं. आता तिथलं सगळं सामान काढणार आहे. ठेवून दे बेटा, हां ठेवून दे ते, ठेवून दे, हां ठेवून दे. Very good. दार बंद कर आता, दार बंद कर. हां बंद केलं. हां चल आता, हो ये इकडे, ये ये ना इकडे ये ना. झालं ना बेटा, ये. ठेव ना ते तिथेच. दे मला, दे दे. आम्ही पडू पण आम्ही पुन्हा उठून तेच कारभार करू. नाही काढायचं ते, नाही काढायचं, ठेवून दे ठेवून दे ठेवून. काय झालं? ओ, ओ, ओ रडून दाखव मला, रडून दाखव. हे बघा, बघितलं आमचं रडणं. मम्मी ये, हसून दाखव, हे इथे हसून दाखव, एकदा हसून दाखव ना. आम्ही आता शांत झालोत कारण आम्हाला खाऊ मिळालं, हो ना? <laughs> हो. मम्मा मम्मा श्री स्वामी समर्थ महाराज की म्हण ना, जय म्हण. हा जय भारत माता की. मम्मा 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 ग, भारत माता की म्हण ना, जय भारत माता की. नाही करणार तू? मम पिते, मम देऊ. झालं ना आता, राहू दे ना ग, पिली ना तू. दे मी काढून देते, ते इकडे पडशील तू. घे, हे घे, हे घे, मी मी देते, हे घे.
पादे एक पादे मला पादे पादे ना पादे ना. मला नाही आहे. ही बघा ना, ही बघा. माझी बॅग काढली आणि लटकून बघा. कुठे चालली तू? Bye bye
bye bye.
Bye. मार्केटमध्ये चालली का? मार्केटमध्ये चालली? पप्पाला बाय करत आहे ती तिच्या. मग अशी झोपली होती. मी पण थोडासा आराम केला. तिचे पप्पा आले ड्युटीवरून. ये बेटा, दार खोलू का? ते कूलर जवळ आहे ना?
खराब आला.
नव्हे ते खराब आलं, तेच वे चांगलं. खराब वाला त्यांचं वेगळं ठेवून आहे. त्याला फोन करून विचारा एकदा.
गॅसवरच.
ओ मॅडम, अगं मॅडम, तिला हात द्या म्हणत आहे तुमचं.
Bye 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 bye.
पाणी ठेवतो.
किती गोंडस दिसत आहे. ए बेटा, बाय बाय. हा बाय. मला मार्केटमधून खाऊ घेऊन येशील? हम्म?
शर्टसाठी ते.
सोनूल्या.